13 लाख टन सोयाबीनची हमीभावानं खरेदी करणार आहे. तसंच नाफेड आतापासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पेमेंट जमा करणार आहे. आतापर्यंत नाफेड नोडल एजन्सीकडे पैसे द्यायचं आणि या नोडल एजन्सी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पेमेंट जमा करत होत्या. यासाठी उशीर लागायचा. आता नाफेड साधारणतः 8 ते 15 दिवसांमध्ये पेमेंट करते, परंतु शेतकऱ्यांची मागणी आहे की नाफेडनं लगेच म्हणजे 1-2 दिवसांमध्ये पेमेंट करावं. आता काही राज्यांमध्ये नाफेडचं पेमेंट उशिरा होत असल्यामुळं काही राज्य सरकार आधी शेतकऱ्यांना पेमेंट देतात आणि नंतर नाफेडकडून पैसे घेतात. महाराष्ट्र सरकारनं देखील असंच करावं, म्हणजे शेतकऱ्यांना आधी पेमेंट करावं आणि नंतर नाफेडकडून पैसे घ्यावेत अशी मागणी केली जाते. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की सरकारनं केवळ हमीभावानं खरेदी करून चालणार नाही, तर पेमेंट देखील वेळेत करणं गरजेचं आहे. असं केलं तरच नाफेडला जास्तीत जास्त शेतकरी माल घालतील. आता नाफेड साधारणतः 8 ते 15 दिवसांमध्ये पेमेंट करत असतं. काही वेळेला उशीर देखील होतो. काही शेतकऱ्यांनी असं सांगितलं की नाफेडचं पेमेंट यायला महिना महिना देखील उशीर लागत असतो. त्यामुळे आर्थिक नड असलेले शेतकरी खुल्या बाजारामध्ये माल विकतात. त्यामुळे केवळ हमीभावानं खरेदी करून चालणार नाही. जर पेमेंट उशिरा मिळत असेल तर शेतकरी खुल्या बाजारामध्ये माल विकू शकतात. आता शेतकऱ्यांना आर्थिक नड असते, म्हणजे सोयाबीन काढल्यानंतर आपल्या रब्बीची पेरणी करायची असते, तसंच दिवाळीसारखा महत्त्वाचा सण देखील असतो. त्यामुळे अनेकांना पैशांची गरज असते. त्यातल्या त्यात जर नाफेडनं उशीर लावला तर हे शेतकरी हमीभावापेक्षा खुल्या बाजारात कमी दरात देखील सोयाबीन विकत असतात. आता आजवरचा अनुभव असा सांगतो की हमीभावापेक्षा खुल्या बाजारात 300 ते 500 रुपये जरी दर कमी असला तरी शेतकरी खुल्या बाजारामध्ये सोयाबीन घालतात किंवा इतर माल घालतात. त्याचं कारण म्हणजे खुल्या बाजारामध्ये पेमेंट लगेच होत असतं, म्हणजेच शेतकऱ्यांचे आर्थिक नड.